नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बसर्गे, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर या गावी आलो आहे. येथील प्रगतशील शेतकरी विनायक घोळण्णावर यांच्या शेतामध्ये आलेला आहे. त्यांचा सोयाबीनचा प्लॉट आहे. आज जवळजवळ त्यांचा 35 ते 38 दिवसाचा प्लॉट आहे. 10 दिवसापूर्वी आपल्या रेक्स बॉटनिक्स कंपनीचे प्रोडक्ट त्यांनी यूज केलेले आहेत. त्यांना काय अनुभव आला आहे ते त्यांच्या स्वतः ऐकू, त्यांच्या मनोगत घेऊ. नमस्कार, आपलं नाव कसं?
साहेब आपण विनायक अप्पय होणार.
तुमचा मोबाईल नंबर?
9096527014.
7014. तुम्ही आपले रेक्स बॉटनिक्स कंपनीचे प्रोडक्ट जे वापरले त्यातील तुम्हाला काय अनुभव आला एक चार शब्द सांगा.
आम्ही साहेब रेग्युलर वापरतो 12 एक्सेस पावडरमधलं.
पावडरमधलं. हां हां
ह्यावेळेला आपण श्याम शेतीला आम्हाला हे पोर्शन दिले तुमचे रेक्स बटन नॅनो हे जे.
हां हां.
त्यानंतर 12 एक्सेसमध्ये आपण प्युरेचं 12 एक्सेस सिलिकॉन सिलिकेर आणि आमला वापरला, म्हणजे करोंडाचा कीटकनाशक आमला.
प्युरेक्स नॅनोचं 12 एक्स. हां. सिलिकेअर. हमला, कीटकनाशकमध्ये हमला.
आणि डिंकमध्ये आता नवीन तुमचं आलं ते क्विक मारलं आपण, तिचा रिझल्ट आम्हाला चांगला वाटला एकदम.
हां. क्यूबचा
हां, रेग्युलरपेक्षा आपला हा रिझल्ट चांगला वाटला आपलं.
चांगलं.
आम्ही दरवर्षी 18 इंचीमध्ये पेरवतो, ह्यावर्षी 20 इंची पेरलं. ते आता आमचं 37 ते 38 दिवसाला झाप मारली सोयाबीन साहेब.
20 इंच पूर्णपणे झाकून फुटव्याचं प्रमाण चांगलं आलं,
झाप मारले. फुटव्याचं प्रमाण चांगलं आहे, काळसर आहे,
काळोखी पानाची पण कवळकी चांगली,
मनाचा रिझल्ट चांगला आहे आपल्याला.
रिझल्ट चांगला. इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकताय तुम्ही?
साहेब तिने आता प्रत्येक आपापलं हे होतंय.
वॉटर सोल्युबलपेक्षा वापरण्यास
हां, हे त्यांनी स्वतः ठरवलं पाहिजे की आपलं काय उत्पन्न होतंय ते आता रेग्युलर आहे ते मारण्यापेक्षा आपण दुसऱ्या आधुनिक शेती पाहिजे, आधुनिक शेती केली पाहिजे.
हां हां. आधुनिक शेतीमध्ये वापर केला,
आता औषध भरपूर आहे प्रोडक्शन, पण त्या प्रोडक्शनपेक्षा ह्या प्रोडक्शन चांगला आहे. आपण नॅनो टेक्नॉलॉजी ही शेती आपल्याला आवडली आणि आपल्या आमच्याबद्दल दुसरी पण आपलं औषध घेत आहेत.
टेक्नॉलॉजी ही शेतकऱ्यांनी वापरावी.
आता आम्ही मारतो ना ते आमचे मित्रमंडळ पण औषध घेत आहेत तुमच्याकडे.
टोटल आता साधारण 40 ते 50 एकरमध्ये आपला नॅनोचा तुम्ही यूज केलेला आहे.
हां, 35 ते 40 एकर आपलं शेती आता ह्याच्यावर नॅनो ह्याच्यामध्ये बस्तरग्यामध्ये.
नॅनो याच्यावर तुम्ही वापर. खूप धन्यवाद. पूर्ण स्टेज जे आहे म्हणजे आज तुम्ही पहिला स्प्रे झालेला आहे, इथून पुढं पण तुमचे साधारण 2 ते 3 स्प्रे इथून हे नॅनोचं करा आणि टोटल आपण एंडिंगला तुम्हाला जेवढं तुम्हाला उत्पादन भेटतं त्याच्यावर आपण हा हे करू.
हा डिस्कस हे.
धन्यवाद.